श्रीरामपूर एकलहरे इंदिरानगर येथील घरकुलासाठी माननीय तहसीलदार साहेब श्रीरामपूर यांच्याकडील हुकुम क्रमांक आर टी सी यांच्या हुकुमावरून मौजे एकलहरे येथील शेतमजुरांना घरकुलासाठी दहा मीटर एक्स दहा मीटर ही जागा घरकुल बांधण्यासाठी माननीय कामगार तलाठी साहेब यांना आदेश देण्यात आले होते. माननीय कामगार तलाठी यांनी आदेशावरून सर्वे नंबर बावन्न बाय तीन या गटात नोंद मंजूर करण्यात आली होती. त्यावर साठ शेतमजुरांना घरकुल पण बांधून देण्यात आले होते. पण रोजी सदरचे घर हे निकृष्ट दर्जाचे व तुटलेल्या अवस्थेत असून पी एस आवास योजनेअंतर्गत घरकुलांना मंजुरी मिळाली असून गेल्या दोन हजार अठरा पासून घरकुल लाभधारकांना जागा नसल्याबाबतचा ग्रामसेवक यांनी त्यांच्या आदेशापुढे सेरा मारून ठेवला होता. त्यामुळे सदरील घरकुल लाभधारक घरकुलपासून वंचितच होते. सदरची बाब घरकुल लाभधारकांनी माजी आमदार तथा अशोक सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक श्री भानुदास मुरकुटे साहेब व सागर भैया बेग आणि माजी ग्रामपंचायत सदस्य शौकत नूर मोहम्मद जहागीरदार यांच्याकडे सदर बाब निदर्शनात आणून दिली. तदनंतर सदरची बाब संबंधितांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे मांडण्यात आली. दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी माननीय पंचायत समितीचे बी डी ओ प्रवीण शिनारे साहेब यांनी यांच्या अधिपत्याखाली पंचायत समितीचे माननीय ठाकरे साहेब तसेच माननीय मस्के साहेब यांना सर्वे करण्यासाठी व सातत्य पडताळणी पाचारण करण्यास आले होते. सदर माननीय ठाकरे साहेब व माननीय मस्के साहेब यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी केली. त्यांच्या एकूण बाब लक्षात आली व सदर ठिकाणी लाभधारकांना आश्वासन दिली. माननीय बी डी ओ साहेब यांच्या आदेशानुसार पंधरा दिवसात लाभधारकांचे घरकाम चालू करू असे आश्वासन दिले. यावेळी एकलहरे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक श्री मणियार व गणेश उमाड अग्रवाल, अनिश शेख, हुजेब जहागीरदार, सुदाम बर्डे, संतोष खैरे, दिलीप हिरामन खैरे, संतोष मुसमाडे, अनिल माळी, नसीर सलीम जहागीरदार आदी मान्यवर व गावकरी उपस्थित होते. शेवटी माजी ग्रामपंचायत सदस्य व एकलहरे सोसायटीचे व चेअरमन शौकत जहागीरदार यांनी अधिकाऱ्यांचे आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, आवाज जनतेचा न्यूज.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.